झालाय की नाही मऊ लुसलुशीत जाळीदार असा खमण ढोकळा तयार? तर त्यासाठी पिठाचं टेक्स्चर कसं असलं पाहिजे, सगळ्या योग्य टिप्ससहित आजची ही खमण ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला सांगते. नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे खमण ढोकळ्यासाठी, एका वाटीमध्ये चवीनुसार मीठ घ्यायचे. आपल्याला किती आपल्याला खमण ढोकळा करायचा आहे त्यानुसार अगदी थोडीशी पाव चमचा हळद घ्यायची, एक चमचा साखर घ्यायची आणि सायट्रिक ॲसिड घेतलं आहे. लास्टला ते दा दाखवलं ते सायट्रिक ॲसिड आहे, जवळजवळ पाऊण चमचा घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडा वेळ ते मिक्स करून घ्यायचं, कारण हे सगळ्या गोष्टी ज्या टाकलेल्या आहेत त्या व्यवस्थित अशा त्याच्यामध्ये एकजीव झाल्या पाहिजे. तर आता बघा, फक्त सुरुवातीला ना शंभर ग्रॅमपासून सुरुवात करा. ज्यांना ढोकळा तयार करता येत नाही किंवा जे घाबरतायत त्यांनी सुरुवातीला अगदी शंभर ग्रॅम पिठापासून सुरुवात करायची. एक बाऊल पीठ आहे, वजनी प्रमाण शंभर ग्रॅम आहे. तर त्यासाठी आपल्याला ना दीड चमचा फक्त आपला पोहे खायचा चमचा आहे ते मी तेल वापरलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि ज्या वाटीमध्ये सायट्रिक ॲसिड, साखर, मीठ आणि हळद टाकली होती त्या वाटीतलं मिश्रण टाकायचं आहे. गरजेनुसार आपल्याला किती गरज आहे त्यानुसार त्याच्यामध्ये पाणी ॲड करत जायचं आहे. साधारण वाटीभर जर बेसन पीठ असेल तर आपल्याला पाऊण वाटीच्या आसपास पाणी लागतं, पण सगळा अंदाज घेऊनच टाकायचं आहे. मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा, थोडं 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 असं टाकून त्याचं मऊसूत असं टेक्स्चर करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेसन पीठ हे चाळलेलं असलं पाहिजे. आता मी एकदम बेसन पीठ एक महिन्याभराचं जे असतं माझ्याकडे ते चाळून ठेवते, म्हणून मी इथे चाळून घेतलेलं नाही आहे. पण बेसन पीठ जर चाळून घेतलं तर व्यवस्थित असं ते एकजीव होईल, त्यात अजिबातही लम्स राहिले गेले नाही पाहिजेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीचं मिश्रण झालं पाहिजे. तर आता असं म्हणतात की हळद टाकल्यामुळे ढोकळा लालसर होतो, पण बघा अजिबातही लालसर कलर आलेला नाही आहे. पुढे जाऊन बघाल, हळदीचं प्रमाण अगदी किंचित टाकायचं, खूप जास्त टाकायचं नाही. आणि सायट्रिक ॲसिड हे आपल्याला अगदी जास्त दिवस घरी ठेवलेलं नाही पाहिजे, व्यवस्थित असं ताजं पाहिजे. तर आता इथे काय करू शकता तुम्ही, अर्धा इनोचं पाकीट वापरायचं शंभर ग्रॅमसाठी. पण मी घरात इनो नव्हता तर मी काय केलं, खाण्याचा सोडा घेतला आपला, बरोबर पाऊण चमचा सोडा घेतला आहे आणि अर्धा लिंबू घेतला आहे. पाहू शकता खाण्याच्या सोड्यावर लिंबू टाकलं तर फर्मेंटेशन झालं आहे आणि जो प्रोसेस इनो करतं तीच प्रोसेस आपल्या सोडा आणि लिंबूने केलेली आहे.
तर आता आपला खमण चांगला होणार आहे की नाही हे कशावरून ओळखायचं? अशा पद्धतीचं हे टेक्स्चर आलेलं पाहिजे पिठाला. ज्यावेळेस आपण सोडा आणि लिंबू टाकू किंवा इनो टाकू त्यावेळेस अशा पद्धतीचं टेक्स्चर आलं पाहिजे. तर आता काय करायचं आहे, ज्या ज्याच्यामध्ये आपल्याला खमण टाकायचं आहे त्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. ॲक्च्युली ही प्रोसेस आधीच करायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून खमणचं आपलं मिश्रण तयार झाल्यावर वेळ जात नाही त्याच्यामध्ये. तर आता इकडे खमण करस तोपर्यंत आपण कढईमध्ये पाणी ठेवून घेतले. तुमच्याकडे स्टीमसाठी जेही मोठं भांडं असेल त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. खाली रिंग ठेवू शकता किंवा मी वाटी ठेवली, कारण रिंग ठेवल्यामुळे जास्त भांडं उंच जातं आणि वर मग ते लागू शकतं, म्हणून वाटी ठेवली आहे. बघा जे खमणचं मिश्रण टाकलं ते टॅप करून घ्यायचं आणि कढईत टाकून झाकण ठेवायचं. आता हे फास्ट गॅसवर सगळं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे ढोकळा. अगदी पंचवीस मिनटं त्याच्याकडे बघायचं नाही, वीस ते पंचवीस मिनटं तर अजिबात बघायचं नाही आहे. नंतर एक पंचवीस मिनटाच्या आसपास तुम्ही थोडंसं चेक करू शकता बघून. तर मला अंदाज आला की हा खमण जवळजवळ झालेला आहे. बघा टेक्स्चर मी जेवढं टाकलेलं होतं त्याच्यापेक्षा वरही आलं आहे मिश्रण आणि थंड झाल्यावर साधारण अशा पद्धतीचा त्याला कलर आला आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, साईडने व्यवस्थित असं सुरीने काढून घ्यायचा, मोकळा करून घ्यायचा आणि एक मोठं ताट घेऊन आपल्याला तो पलटी मारून घ्यायचा आहे. बघा सुरीने दाखवते तुम्हाला, दोन्ही ठिकाणी ठेवून दाखवते, अजिबात असा कुठेच चिटकला जात नाही आहे, म्हणजे व्यवस्थित असा हा khaman dhokla आपला तयार झाला आहे. तर सर्विंग डिश घेतली मी, त्याच्यावर खमण अशा पद्धतीने उलटा करायचा आणि टॅप करून काढून घ्यायचा. पण आता इथे काय मिस्टेक झाली होती, मी जे घाईघाईमध्ये तेल लावलं गेलं ना तर ते तेल व्यवस्थित सगळं असं भांड्याला लागलं गेलं नाही, त्याच्यामुळे काय झालं, मला खमण काढताना थोडासा त्रास झाला. अगदी थोडासा एक साईडला बघा तो चिरटला गेला आहे. मी तुम्हाला भांडं पण दाखवते कशा पद्धतीने तो खमण निघाला आहे ते. तर आता काय करायचं आपल्याला चिरून घ्यायचं व्यवस्थित, जे चौकोनी असे त्याचे काप करून घ्यायचे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. सुरीने मी कापते, त्याच्यावर तुमच्या लक्षात येईल की खमण खरोखर किती मऊ लुसलुशीत झाला आहे. अगदी मी बोलते म्हणून नाही, पण कापताना त्याचं लक्षात येतं आहे की खरोखर मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा हा ढोकळा तयार झालेला आहे. तर बघा पाहू शकता जाळी कशा पद्धतीची आलेली आहे, स्पंजी किती झालेला आहे. तर आता जो आपला भाग तुटला गेला आहे ना तो पण वायाला जाणार नाही, त्याचं मी पुढे जाऊन सांगते काय करायचं. तर बघा अशा पद्धतीने थोडंसं ना चिटकून राहिलं, यासाठी काय करायचं, भांड्याला तेल सुरुवातीलाच लावून घ्यायचं. माझ्याकडून ते घाई गडबडीमध्ये राहून गेलं होतं. तर आता खमणची चटणी करायची आपल्याला, त्यासाठी कोथिंबीर घ्यायची आहे, मिरची चवीनुसार घेऊ शकता, एक किंवा दोन. एक चमचाभर मी साखर टाकली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, अगदी थोडं अद्रक टाकायचं आहे, पावभाग फक्त लिंबाचा टाकलेला आहे. आणि जो आपल्याला साईडचा तुटलेला जो खमण होता ना तो याच्यामध्ये टाकायचा आहे. परफेक्ट अशी ढोकळ्याची चटणी जी हलवाईकडे मिळते ना ती ह्या प्रकारे मिळते. आता याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कोथिंबीर थोडीशी जास्त असल्यामुळे हिरवा कलर आला. तुम्हाला अजून जरा पिवळसर कलर पाहिजे, मिरचीचं प्रमाण कमी करायचं. तर बघा आपली हिरवी चटणी तयार झाली आहे. आता ना इथे मी काय केलं आहे, इमलीची चटणी आपली जी म्हणजे चिंचगुळाची चटणी ती माझ्याकडे तयार नव्हती आणि थोडाच प्रमाणावर ढोकळा होता, तर मी त्यासाठी ती रेसिपी केली नाही. त्यासाठीची ही एक ट्रिक सांगते तुम्हाला. टोमॅटो सॉस घेतलं आहे, त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे आणि टोमॅटो सॉस इतकंच पाणी टाकायचं आहे. करून पहा ही चटणी आणि मला कमेंट्स करून अवश्य सांगा की चव कशी लागते याची. आणि पाणी टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं आपलं हे गोड पाणी जे असतं किंवा चिंचगुळाची चटणी जी असते ती पण तयार झाली. आता ढोकळा थंड पण झालेला आहे, आपण पीस पण कट करून घेतलेले आहेत. तर आता चटणी सॉरी फोडणी द्यायची आहे ढोकळ्यासाठी. तर थोडंच मी तेल टाकलं आहे, अगदी एक ते दीड पळी. मोहरी टा टाकली, मोहरी तडतडली की हिंग, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्यांचे उभे असे काप करून टाकलेले आहेत बारीक बारीक. आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो. हे दोन माणसांच्या नाश्त्यासाठी परफेक्ट प्रमाण आहे. बघा व्यवस्थित अशी खमंग फोडणी बसली आहे आणि पाणी टाकून घ्यायचं. आता याच्यात पण तुम्ही साखर टाकू शकता, पण मी ऑलरेडी पिठामध्ये पण साखर टाकलेली आहे आणि चटणीमध्ये पण आपण साखरेचं प्रमाण आहे, त्याच्यामुळे मी परत आता फोडणीवर साखर टाकत नाही. तर आत्ता ह्या स्टेजला पण मी तुम्हाला दाखवलं आहे खमणचा पीस कसा झाला आहे, ते किती स्पंजी झाला आहे. तर बघा अशा पद्धतीने आता ही फोडणी आपल्याला सगळीकडे टाकून घ्यायची व्यवस्थित अशी. जे वरून त्याचं चमक जी असते ढोकळ्याला ना ती ह्या पाण्यामुळे येते. म्हणजे तेल आणि पाणी जे आपण एकत्र करून टाकतो ना फोडणीचं, ती ह्या पाण्यामुळे व्यवस्थित अशी त्याला चमक येते. ओलं खोबरं असेल तर तुम्ही किसून टाकू शकता आणि थोडीशी कोथिंबीर वर टाकून त्याला सर्व करून घ्यायचं आहे. तर बघा आता खमणचे पीस आपण काढून घेऊ. व्यवस्थित असे चौकोनी पीस झालेले आहेत. एक साईडला फक्त तुटला गेला होता. पण तर मी दिलेल्या टिप्स कशा वाटल्यात आणि हा गरमागरम असा khaman dhokla खायला तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.